सावता महाराज मंदिर डोम किंवा मंगल कार्यालय साठ लक्ष, देवी दाक्षायणी मंदिर कंपाऊंड चाळीस लक्ष, शिवाजी महाराज पुतळ्यासाठी पाच लक्ष, प्राथमिक आरोग्य केंद्र धोंदलगाव साठ लक्ष, मंडळ अधिकारी कार्यालय पंचवीस लक्ष, बिरोबा मंदिर सभामंडप दहा लक्ष. मंजूर का मंजूर कामे पानंद रस्त्याचे पाच, करंजगाव ते करंजगाव रोड ते आवारे वस्ती वीस लक्ष, करंजगाव रोड ते कदम वस्ती वीस लक्ष, परसोरा रोड ते काळे वस्ती चाळीस लक्ष, भायगाव रोड ते वाघ वस्ती वीस लक्ष, जळगाव रोड ते वाघ वस्ती वीस लक्ष, नालेगाव रोड ते शिंदे वस्ती वीस लक्ष. डांबरीकरण झालेले कामे धोंदलगाव ते नालेगाव सहा कोटी, धोंदलगाव ते उंदीरवाडी पंचेचाळीस लक्ष, धोंदलगाव ते भायगाव चाळीस लक्ष, कुलकर्णी वस्ती ते शिंदे वस्ती यांच्या नळकांडी पूल पाच लक्ष. यानंतर मी यानंतर आपल्या वैजापूर गंगापूर मतदारसंघातील अभय दादा अभय दादांचं स्वागत आहे. मी सुरेश पानसरे यांना विनंती करतो अभय दादा स्वागत करावं. यानंतर अजून दोन सभा शिल्लक असताना वेळ कमी आहे, त्यामुळे मी माननीय आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महा फुले, हिंदू सूर्य महाराणा प्रतापजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता अहिल्याबाई होळकर, एकलव्य महाराज, या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक.
सर्व साधू संतांना साष्टांग दंडवत करून या ठिकाणी वैजापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने श्री क्षेत्र धोंदलगाव मध्ये उमेदवार या नात्याने मी स्वतः आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी खूप मोठेपणा लागतो मोठेपण दाखवण्यासाठी, आणि ते काम या तालुक्याचे माजी आमदार आपले ज्येष्ठ नेते भाऊसाहेब तात्या चिगडगावकरांनी त्या ठिकाणी दाखवलं, तेही प्रामुख्याने या ठिकाणी हजर आहे. या सभेच्या निमित्ताने सन्माननीय अभय पाटील चिकटगावकर, सन्माननीय खुशाल अंकल, सन्माननीय संजीवभाऊ पाटील निकम, डॉक्टर डोंगरेजी, ज्ञानेश्वर अण्णा जगताप, कल्याण भाऊ दांगोडे, उत्तम काका या ठिकाणी प्रामुख्याने भाजपामध्ये आपल्या गावच्या भूमिपुत्र सुनबाई जिल्हा अध्यक्ष म्हणून महिला आघाडीचं काम करतात ते जयमालाताई वाघ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजूभाऊ पवार, विशालजी शेळके, सिद्धार्थजी त्रिभुवन, कचरू अण्णा डी के पाटील, सतीश भाऊ शिंदे, राजू नाना मगर, साईनाथ अण्णा मतसागर, प्रकाशजी गायके, गोटू भाऊ आपल्या या ठिकाणी स्नेह म्हणून आताच ज्यांची माझी भेट झाली ते चिगडगावकडून आलेले राजू भाऊ निकम, या ठिकाणी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, सन्माननीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, अभय पाटील चिकटगावकर यांचे सर्व पदाधिकारी, डोंगरे साहेबांसोबत आलेले सर्व पदाधिकारी, या गावातील आपले ज्येष्ठ सन्माननीय काका, या ठिकाणी गावचे प्रथम नागरिक सरपंच सुरेश भाऊ पानसरे आणि या गावचे माजी तालुका प्रमुख प्रकाश भाऊ शिंदे, धंगरे नाना, रावसाहेब काका, वसंत नाना, या ठिकाणी भाऊसाहेब मामा वाघ, आज दुसरे भाऊसाहेब मामाची एंट्री झाली. कामाच्या उल्लेखमध्ये सन्माननीय काकासाहेबजी कुमांडे यांनी माहिती दिली, विनोद भाऊ सोळस या ठिकाणी आता ज्यांचं आगमन झालं ते सभापती रामहरी बापू जाधव, माजी सभापती भागीनाथ दादा, अनिल भाऊ सोनवणे, या ठिकाणी प्रामुख्याने गावातील तात्या पन्नास नावं या ठिकाणी घेता येतील, परंतु या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेन कालचा सभेचा उद्या पाच वाजेपर्यंत म्हणजे आजचा संध्याकाळचा ही शेवटची सभा आहे. आणि म्हणून कैलास भाऊ आवारे असतील, आता ज्यांचं आगमन झालं ते प्रतापजी निंबाळकर असतील, आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर सन्माननीय प्रशांतजी त्रिभुवन असतील, ऍडव्होकेट नानासाहेब पाटील जगताप असतील, साहेबराव पडवळ या ठिकाणी बाहेरून आलेले मार्केट कमिटीचे आपले डायरेक्टर संभाजी पाटील जगताप असतील. आणि प्रामुख्याने या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व युवक, मी माफी मागत सर्वांचं नाव आपोआप घेऊ शकलो नाही. आणि विशेष करून दोन्ही तिन्ही ओट्यावरती आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहे. मी सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो. आजी माजी सर्व. आणि अजून दोन सभेला आपल्याला जायचंय, परसोडा आणि पालखेड. आणि म्हणून या ठिकाणी सभा चालू राहील. मी पुढे परसोड्याच्या सभेला जाणार आहे. मी उमेदवार या नात्याने पाच वर्षापासून तालुक्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. बाकी गावचं खूप काही सांगणार नाही, परंतु धोंदलगाव आणि धोंदलगावच्या परिसरामध्ये जेवढं जेवढं काम या पाच वर्षामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी करू शकला तेवढंच प्रामाणिकपणाने या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करीन. खरं तर जर पाहिलं तर विधानसभेची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषदेची असू द्या, लोकसभेची असू द्या, उमेदवाराने आणि प्रमुख पदाधिकाऱ्याने त्या ठिकाणी जायचं, काय केलं ते सांगायचं आणि आमचं भविष्यामध्ये काय व्हिजन आहे तेवढ्यावरती चर्चा करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पण तात्या यावेळेस काय झालं मला समजलं नाही. समोरच्या उमेदवाराकडून काही भाडोत्री लोक त्या ठिकाणी आले आणि त्या भाडोत्री लोकांनी त्या ठिकाणी जसं काही धुलीवंदन चालू आहे अशा पद्धतीने आरोप करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. परंतु मी कोणावर आरोप करणार नाही, केले नाही. या धोंदलगावच्या परिसरामध्ये आमदार या नात्याने, लोकप्रतिनिधी नात्याने जेवढं जेवढं काम डांबरीकरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करता आलं ते सगळे डांबरीकरणाची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतली. करंजगाव धोंदलगाव असेल, धोंदलगाव ते गारज त्या ठिकाणी रस्ता आहे, पुलासह करून देण्याची भूमिका घेतली. या ठिकाणी सर्व प्रमुख एक रस्ता परसोड्याकडे जातो, संजयपूर मार्ग नाही, तो डायरेक्ट भिवगाव पासून तर डायरेक्ट नांदगाव पर्यंत जातो. असा नांदगाव पासून तर धोंदलगावचा सतरा अठरा किलोमीटरचा रस्ता चार टप्प्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज त्या रस्त्याला जवळजवळ आठ नऊ गावं त्या ठिकाणी आपले जोडलेले आहेत. मी म्हणणार नाही सर्व डांबरीकरण केलं, परंतु जेवढं जेवढं करणं अपेक्षित आहे तेवढं तेवढं करण्याचं काम केलं. अजूनही काही रस्त्याचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. त्यामध्ये बोरसरचा रस्ता असू द्या, त्यामध्ये परसोड्याचा रमेश महेरच्या घरापर्यंत रस्ता आला, तिथून पुढचा रस्ता असू द्या, आणखीनही काही डांबरीकरणाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. या ठिकाणी प्रामुख्याने गाव अंतर्गत या ठिकाणी मातेचं मंदिर आहे आणि मग जाता जाता एक कोटी रुपयाची वर्क ऑर्डर काढली आणि मला गावकऱ्यांनी सप्त्याच्या वेळेस काका प्रामुख्याने त्या ठिकाणी सांगितलं, बोरनारे सर इथून पुढे आम्हाला सप्त्यासाठी मंडप देण्याची महाराज गरज पडणार नाही, असं काम त्या ठिकाणी करा. आणि मग ज्या ठिकाणी वार्षिक सप्ताह होतो श्री संत शिरोमणी सावता महाराजांचा, त्या ठिकाणी आपण साठ लाख रुपयाचा एक मोठा डोम, जेवढ सत म्हणजे सत्तर बाय नव्वद, साठ लाख रुपयाचा एक मोठा डोम त्या ठिकाणी आपण तयार केला. देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये चाळीस लाख रुपयाचं वाल कंपाऊंड करण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला. आणि गावामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी मी सांगेन का जेवढे जेवढे एमआरजीएस मधून आपल्या निधीमधून जेवढे जेवढे प्युअर लॉक करता येईल तेवढं प्रामुख्याने त्या ठिकाणी भूमिका मी घेतली. तरी काही गल्ल्या बाकी आहे, तरी काही गल्ल्या बाकी आहे, परंतु जेवढं जेवढं चांगलं काम करते. आता जाता जाता दोन तीन ठिकाणी समाज मंदिराचं काम आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम आहे, आणि म्हणून जेवढं चांगलं करता येईल ती करण्याची भूमिका माझ्यासारखा एक कार्यकर्ता लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी करू शकला. तालुक्याचा विषय जर घेतला तर प्रामुख्याने तात्या प्रत्येक वचननाम्यामध्ये आपण सर्व त्या ठिकाणी नमूद करायचो का विनायक कारखाना आम्ही चालू करणार आहे, परंतु अडीच वर्षे त्या ठिकाणी काका पाहिलं विनायक सहकारी साखर कारखाना चालू होत नाही. मी तात्काळ तो निर्णय बदलवला आणि प्रभाकर शिंदे नावाच्या एका उद्योगपतीला सांगितलं का आमच्या तालुक्यामध्ये तुम्ही साखर कारखाना चालू करायला पाहिजे. दहा चक्रा मारल्या आणि आज तुम्ही पाहताय की हक्काचा वैजापूरचा कारखाना महालगाव भगूर फाट्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आपण चालू करू शकलो. खूप मोठी भूमिका आहे.
दुसरा तालुक्याचा विषय का या वैजापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला फिल्टरचं पाणी मिळालं पाहिजे आणि म्हणून एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपयाची मराठवाडा वॉटर ग्रीड मी या ठिकाणी सरपंच तुम्हाला सांगेन, इथून पुढे टँकरची गरज पडणार नाही, इथून पुढे कोणत्याही धरणामधून पाईपलाईन किंवा त्याची दुरुस्ती करण्याची आपल्याला गरज पडणार नाही. आपल्याला मराठवाडा वॉटर ग्रीडचं प्रत्येक ग्रामपंचायतला एका माणसाला पंचावन्न लिटरचं पाणी, ते फिल्टरचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. जवळजवळ सत्तर टक्के काम पूर्ण झालं, फक्त गावागावामध्ये पाईपलाईन त्या ठिकाणी करणं बाकी आहे. आणि मग ते मराठवाडा वॉटर ग्रीडचं काम युद्ध पातळीवरती त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी करू शकलो. आपल्या जवळ अनेक वर्षाचा प्रश्न आहे रामकृष्ण गोदावरी. रामकृष्ण गोदावरीचा धोंदलगावचा काही संबंध जरी नसला, परंतु जेव्हा तात्या रामकृष्ण गोदावरी चालू होईल तेव्हा त्याचा फायदा धोंदलगावला झाल्याशिवाय राहणार नाही. दहीगावचं धरण भरायचंय आणि दहीगावचं धरण जर भरलं तर पंधरा सोळा गावं रामकृष्ण गोदावरीच्या पट्ट्यामधले आणि प्लस पंधरा सोळा गावं, मग परसोडा असेल, बेंदवाडी असेल, धोंदलगाव असेल, करंजगाव असेल, हळद पिंपळगाव असेल, हे जरी रामकृष्ण गोदावरीमध्ये येत नसले तरी सुद्धा त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आणि एवढं मोठं काम आपण त्या ठिकाणी तेही करू शकलो. या ठिकाणी एमआयडीसी सारखा महत्वाचा प्रश्न तालुक्यामध्ये तोही आपण त्या ठिकाणी पूर्ण केला. सांगण्यासारखं खूप आहे, परंतु प्रामुख्याने लोकप्रतिनिधी झालो आणि या लोकप्रतिनिधी झाल्यानंतर सतत जनतेमध्ये जायचं, सतत प्रत्येकाच्या सुखा दुःखात त्या ठिकाणी जायचं आणि प्रत्येकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी मी केलं. तात्या पाच वर्ष झाले मला आमदार होऊन, कधी मी चुकूनही जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी केलं नाही. माझ्याकडे जो माणूस येतो त्याचं प्रामाणिकपणाने काम झालं पाहिजे, हीच भूमिका त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून आज समोरच्या माणसाच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि म्हणून ते त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी पाहताय. मुस्लिम समाजाकडे जायचं, त्यांना सांगायचंय का रमेश बोरनारे, आणखी वेगवेगळ्या जाती जायचं, त्यांना सांगायचं रमेश बोरनारे. परंतु त्या ठिकाणी मी सांगेन का वैजापूर शहर असो का ग्रामीण भाग असो, मुस्लिम समाजाने सुद्धा ठरवून टाकलं का ज्या माणसाने आपल्याला अठरा कोटी रुपये दिले ते मुस्लिम समाजाची जनता सुद्धा सांगते की यालाच आपण त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. काही मुस्लिम समाजाचे नेते स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी गरीब लोकांना वेठीस धरण्याचं काम त्या ठिकाणी करताय आणि म्हणून ते सुद्धा मुस्लिम समाजाने त्या ठिकाणी ओळखून टाकलेलं आहे. या ठिकाणी प्रामुख्याने प्रशांत त्रिभुवने गावोगावामध्ये फिरताय, ज्या ज्या ठिकाणी बौद्ध मतदान जास्त आहे त्या ठिकाणी ते फिरताय. साहेबराव पडवळे, सिद्धार्थ त्रिभुवने, आणि त्यांनी फक्त एकच सांगितलं का कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता रमेश बोरनारेंनी पाच वर्षामध्ये सामाजिक न्याय विभागाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर बौद्ध विहार आणि जाता जाता साडेसात कोटीचे विपश्यना केंद्र देण्याचं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने आपण केलं. आणि म्हणून मी या ठिकाणी विनंती करीन का कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता पाच वर्ष एक समाजाला चांगलं न्याय द्यायचं काम माझ्याकडून त्या ठिकाणी झालं. तात्या काल एका भाषणात मुद्दाम बोलले का तुम्ही लकी आहे, पस्तीस वर्ष झाले वैजापूरचा आमदार आणि सत्तेची कधीच जुळाजुळी झाली नाही. म्हणजे आमदार एका पक्षाचा आणि वरती सत्ता एका पक्षाची, परंतु तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे आणि आशीर्वादामुळं त्या ठिकाणी सत्तेत गेलो आणि सत्तेचा फायदा त्या ठिकाणी मतदारसंघाला करून देण्याचा प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करीन का वीस तारखेला मतदान आहे, लोक येतील काय सांगतील त्या भानगडीत मी आता जाणार नाही, परंतु वीस तारखेला मतदान आहे आणि नंबर दोनचं बटन त्या ठिकाणी आपल्याला दाबायचं आहे. नंबर दोनचं बटन धनुष्यबाणाचं बटन आहे. मी गेल्या तीस वर्षापासून धनुष्यबाणाच्या शाखे प्रमुखापासून काम केलं. शाखा प्रमुख झालो, शहर प्रमुख झालो, तालुका प्रमुख झालो, झेडपी मेंबर झालो, तुमच्या आशीर्वादाने दोन हजार एकोणीसला आमदार झालो. आणि म्हणून आमदार झाल्यानंतर सुद्धा मला वाटतं ही पहिली गोष्ट असेल कदाचित भारतामध्ये का चार जणांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवली. त्यामध्ये सन्माननीय अभय दादा इथे, डॉक्टर डोंगरेजी इथं बसलेले, एल एम पवार साहेब आपल्या स्टेजवरती आहे आणि संतोष जाधव सुद्धा गंगापूरच्या आपल्या स्टेजवरती आहे. तात्या ही पहिली गोष्ट असेल का मागील पाच वर्षापूर्वी पाच जणांनी आम्ही निवडणूक लढवल्या, त्यामध्ये हे चारही जे उमेदवार होते त्यांनी प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. मी या चौघांचं मनापासून स्वागत करीन आणि निश्चित एकच या ठिकाणी बोलत का जेव्हा ऑपरेशनच्या वेळेस रक्ताची गरज आहे तेव्हा रक्त देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. हे उपकार त्या ठिकाणी मी कधी विसरणार नाही, एवढाच प्रामाणिकपणाने या ठिकाणी शब्द देतो. या ठिकाणी सुरेश महाराजांचं नाव मी घेतलं, अशोक भाऊ पानसरे, चौधरी असं.